नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत, त्यामुळे मुलांना काहीतरी चटपटीत खायला हवं, म्हणून त्यांच्यासाठी आज मी मस्त घरच्या घरीच पाणीपुरी बनवून दाखवलेली आहे. चला तर मग ही मस्त पाणीपुरी कशी बनवली ते पाहू. इथे पाणीपुरी बनवण्यासाठी मी चिंच घेतलेली आहे आणि गूळ घेतलेला आहे. इथे मी चिंच 1 वाटी घेतलेली आहे आणि गूळ त्याच्यासाठी मी पाव किलो गूळ घेतलेला आहे. इथे मी एक पातेल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चिंच घातली. नंतर मी पाव किलो गूळ घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो गूळसुद्धा त्याच्यामध्ये घातला. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी घातलेलं गूळ आणि चिंच मी गॅसवर ठेवून हे उकळवून घेणार आहे, म्हणजे ही चिंच छान अशी विरघळली जाईल. म्हणजे इथे चिंच आणि गुळाचा एकजीव होईल आणि छान असं हे गोड पाणी बनून तयार होईल. इथे हे 5 ते 10 मिनिटे मी उकळवून घेतलेलं आहे. आता इथे मी हिरवी चटणी बनवण्यासाठी पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि अद्रक घेतलेलं आहे. आता हे सर्व मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि ह्याची मी एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेते. इथे ही पुदिना, कोथिंबीर, मिरची आणि अद्रक याची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती एक चाळणी घेतलेली आहे आणि ह्या चाळणीवरती ही सर्व पेस्ट आता मी ओतून घेते. म्हणजे ह्या चाळणीमधून मी छान ही पेस्ट अशी गाळून घेते. इथे ही पेस्ट तुम्ही गाळून घ्या. तुमच्याकडे जर अशी गाळणी नसेल तर तुम्ही कपडा घेऊन कपड्यावरती सुद्धा गाळून घेऊ शकता किंवा जे पुरण आपण काढतो ती चाळणी असते त्या चाळणीमध्ये सुद्धा तुम्ही असं गाळून घेऊ शकता. इथे हे पूर्ण अशी गाळून घेतलेली आहे, वरून थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये सुद्धा आता ही छान अशी गाळून घेतलेली आहे. आता याचा हा चोथा राहिलेला आहे तो मी आता काढून ठेवते आणि इथे हे छान असं हे पाणी बनून तयार झालेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये मी अजून 1 ग्लास पाणी घालून घेते, म्हणजे याची क्वांटिटी वाढली जाईल. तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी आहे तेवढं तुम्ही पाणी वाढवू शकता. इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. इथे हे मला एवढं तिखट पाणी हवं आहे तेवढंच मी घेतलेलं आहे. इथे हे तिखट पाणी बनून तयार झालेलं आहे. आता मी दुसरं एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती परत ही गाळणी घेतलेली आहे आणि जे मी चिंच आणि गूळ शिजवून घेतलेलं आहे ते चिंच आणि गूळ मी आता ह्या गाळणीवरती घातलेलं आहे आणि हे सुद्धा मी आता गाळून घेणार आहे. इथं आता चमचा घेतलेला आहे एक आणि चमच्याने मी असं हे छान असं हे दाबून दाबून याचा गर काढून घेते. इथे ही चिंच आणि गूळ शिजण्यासाठी 10 मिनिटे लागलेले आहेत. 10 मिनिटात छान अशी ही चिंच शिजते, म्हणजे छान अशी ही गाळली जाते ह्या गाळणीतून. आता इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, थोडं पाणी घालते वरून आणि परत मी गाळून घेते, म्हणजे छान याचा सर्व गर निघून जातो आणि अगदीच थोडासाच याचा चोथा राहतो.
इथे हे अगदी थोडासा चोथा राहिलेला आहे. आता मी हा चोथा काढून घेते आणि खाली ते जे गोड पाणी साचलेलं आहे त्याच्यामध्ये मी अजून एक ग्लास पाणी घालून घेते. म्हणजे तुम्हाला जेवढी ह्याचीही सुद्धा क्वांटिटी हवी आहे तेवढं तुम्ही पाणी घालून घ्या. इथे मी एक एक ग्लास पाणी घातलेलं आहे दोन्ही चटण्यांमध्ये. इथे गोड चटणी आणि ही तिखट चटणी दोन्ही बनवून तयार झालेले आहेत. आता ह्या पाण्यामध्ये मी मसाले घालून घेते. इथे मी एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला घेतलेला आहे. हा पाणीपुरी मसाला मी ह्या दोन्ही पाण्यांमध्ये एक एक चमचा घालून घेणार आहे. इथे मी आता गोड पाण्यामध्ये एक चमचा मसाला घालते. इथे ह्या तिखट पाण्यामध्ये सुद्धा मी एक चमचा पाणीपुरी मसाला घातलेला आहे. इथे दोन्ही पाण्यांमध्ये मी एक एक चमचा पाणीपुरी मसाला घातला. त्यानंतर इथे मी चाट मसाला घेतलेला आहे. हा चाट मसालासुद्धा मी एक एक चमचा दोन्हींमध्ये घातलेला आहे. त्यानंतर आता ह्या पाण्यांमध्ये मी मीठ घालणार आहे. इथे मी चवीनुसार एक एक चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर इथे मी जिरा पावडर घेतलेली आहे. इथे ही भाजलेली जिऱ्याची पावडर आहे, ती मी इथे अर्धा अर्धा चमचा जिरा पावडर घातलेली आहे. आता इथे सर्व मसाले घालून झालेले आहेत. आता छान असे हे मसाले मिक्स करून घेते. इथे आता ह्या दोन्ही पाण्यांमध्ये सर्व मसाले घालून तयार झालेले आहेत. इथे मी ह्या थोड्याशा बुंद्या पाडून घेतलेल्या आहेत. इथे ह्या बेसनच्या पिठाच्या बुंद्या पाडलेल्या आहेत मी. आता ह्या बुंद्या मी या पाण्यांवरती सोडते. इथे ह्या बुंद्या मी घरीच बनवलेल्या आहेत. तुम्हाला जर घरी बनवायच्या नसतील तर तुम्ही मार्केटमध्ये सुद्धा भेटतात, त्या मार्केटमधून बुंद्या आणून याच्यावरती सोडल्या तर छान दिसतं. पण तुम्हाला जर नसेल घालायच्या तर नाही घातल्या तरीसुद्धा छान हे पाणी टेस्टी लागतात. इथे ह्या दोन्ही पाण्यांवरती मी आता बुंद्या सोडून झालेल्या आहेत. आता मी हे पाणी थंड होण्यासाठी मी थोडा थोडे आईस क्यूब टाकलेले आहेत. हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकले तर तुम्ही हे दोन्ही पाणी लवकर बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही गडबडीत बनवले असेल तर त्याच्यामध्ये आईस क्यूब घालून तुम्ही हे पाणी थंड करू शकता. इथे मी पाणीपुरीसोबत खाण्यासाठी वाटाणे घेतलेले आहेत. हे व्हाईट वाटाणे आहेत, ते मी उकडून घेतलेले आहेत. इथे 3 शिट्यांमध्ये छान असे हे उकडलेले आहेत. हे मी एका आता बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. इथे पाणीपुरीचं सर्व साहित्य बनवून तयार झालेले आहे. दोन्ही पाणी बनवून तयार झालेले आहेत. इथे वाटाणेसुद्धा शिजून तयार झालेले आहेत. मी कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आणि इथे मी ह्या पुऱ्या रेडीमेड आणलेल्या आहेत. ह्या पुऱ्या मार्केटमध्ये भेटतात आणि ह्या रव्याच्या पुऱ्या आहेत. ह्या एकदम क्रिस्पी असतात, त्यामुळे मी रव्याच्याच पुऱ्या आणलेल्या आहेत. मार्केटमध्ये 2 प्रकारच्या पुऱ्या भेटतात, त्यामध्ये रव्याच्या पुऱ्या ह्या एकदम क्रिस्पी असतात, थोड्याशा महाग असतात पण एकदम क्रिस्पी असतात आणि छान लागतात, त्यामुळे मी रव्याच्याच पुऱ्या आणलेल्या आहेत. आणि इथे मी शेव घेतलेली आहे. आता इथे मी तुम्हाला एक पाणीपुरी बनवून दाखवते. पहिले पुरी घेतली, मध्ये असा त्याला होल करून घेतला, त्याच्यामध्ये मी इथे जे वाटाणे घेतलेले आहेत ते वाटाणे घातले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी गोड पाणी घातलं.
इथे तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. त्यानंतर मी इथे तिखट पाणी घेतलेलं आहे, ते सुद्धा पाणी घातलं. वरून थोडासा कांदा घालायचा. कांदा घालून झाल्यानंतर सर्वात शेवटी वरून बारीक अशी शेव घालायची. ही 0 नंबरची शेव आहे, ही शेव घालायची आणि इथं छान अशी ही पाणीपुरी बनवून तयार झालेली आहे. मग कशी वाटली तुम्हाला पाणीपुरीची रेसिपी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त.